पुण्यातील भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण करून खून करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा खून कोणी केला, कशामुळे केला, त्यांचं अपहरण कसं करण्यात आलं, या सर्वांची एकत्रित माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांना सकाळी बाहेर चालण्याची सवय होती. नेहमीप्रमाणे याही दिवशी म्हणजे सोमवारी पहाटे ते मॉर्निंग वॉकसाठी घराच्या बाहेर पडले. पहाट असल्यामुळे सगळीकडे अंधार होता. त्यांच्या एका परिचयाचा व्यक्ती त्यांना वाटेत गाठला, त्याने त्यांना नमस्कार सुद्धा केला. दोघांचे एक दोन मिनिटं बोलणं सुद्धा झालं आणि त्यानंतर तो व्यक्ती सतीश वाघ यांच्या विरुद्ध दिशेने चालू लागला. पुढे सतीश वाघ काही अंतरावर गेले असता एक भरधाव कार आली. ती कार थांबवून त्यांनी सतीश वाघ यांना जबरदस्तीने कारमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जबरदस्ती सतीश वाघ यांना कारमध्ये घेतलं. त्यावेळी सतीश वाघ यांनी त्यांना प्रतिकार केला, मला वाचवा वाचवा अशी आरोळी सुद्धा त्यांनी त्यावेळेस मोठ्या जोराने दिली. जो व्यक्ती त्यांना अभिवादन करून सकाळी नमस्कार करून पुढे गेला होता त्या व्यक्तीने हा सर्व प्रकार पाहिला. त्यांनी त्या सतीश वाघ यांना वाचवण्यासाठी तो धावला सुद्धा, त्यांनी प्रतिकार केला, त्यांनी जोरजोरात आरडाओरडा केला, परंतु तत्पूर्वी ती कार तेथून निघून गेली होती. तिने त्या कारचा पाठलाग सुद्धा केला, परंतु कार सोलापूर रस्त्याच्या दिशेने निघून गेली. प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शींनी ज्यांनी हा सर्व प्रकार पाहिला त्या व्यक्तींनी वाघ कुटुंबीय गाठलं आणि त्या सर्वांना या संबंधित घटनेबद्दलची माहिती दिली. त्यानंतर मात्र वाघ कुटुंबीय सावध झाले आणि त्यांनी तात्काळ हडपसर पोलीस ठाणं गाठलं आणि त्यांनी अपहरणकर्त्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती मिळता पोलीस खातं कामाला लागलं. घटनास्थळापासून चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिंदेवणे घाटामध्ये सतीश वाघ यांचा मृतदेह सापडला. तोही कसा सापडला तर सायंकाळच्या वेळेस तेथील नागरिक ज्यावेळेस फिरण्यासाठी घराच्या बाहेर पडले होते त्यावेळेस त्यांना दुर्गंधी येऊ लागली आणि त्यांना सतीश वाघ यांचा तो मृतदेह सापडला. त्यांनी त्याच वेळेस तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि संबंधित घटनेची माहिती त्यांनी तेथील पोलीस स्टेशनला दिली आणि त्यानंतर त्यांनी पोलीस तिथे येऊन त्यांनी सतीश वाघ यांचा मृतदेह ओळखला आणि त्यांच्या कुटुंबियांकडे ही माहिती सुपूर्द केली. ज्यावेळेस सतीश वाघ यांचा मृतदेह पाहिला गेला त्यावेळेस मात्र त्यांच्या अंगावरती जखमा होता आणि त्यांच्या शेजारी लाकडाचा एक दांडका सुद्धा पडलेला होता. म्हणजेच सतीश वाघ यांची मारून हत्या करण्यात आली आहे असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर सतीश वाघ यांना ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, तेथे त्यांना घेऊन जाण्यात आलं होतं. सतीश वाघ हे नेमके कोण आहेत? सतीश वाघ हे सतीश टिळेकर यांचे मामा आहेत. सतीश टिळेकर हे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार आहेत. आता सतीश वाघ हे मुळात शेतकरी आहेत आणि त्यांचा हॉटेलमधलाही व्यवसाय आहे. ते मितभाषी आणि संयमी असून त्यांचा लोकांसोबत असा फारसा संबंध येत नाही, परंतु त्यांचं कोणाशीही वैर नसल्याचं सुद्धा बोललं जाते. त्यामुळं कुटुंबियांचा प्राथमिक अंदाज किंवा प्राथमिक संशय असा कोणावरती नाहीये, कारण सतीश वाघ हे मितभाषी होते, ते शांत स्वभावाचे होते आणि ते सर्वांशी बोलत असताना प्रेमाने बोलायचे. त्यामुळं शत्रुत्व किंवा कोणावरती संशय घेणं हे कुटुंबियांना पटत नव्हतं किंवा त्यांना असं वाटत होतं की आमचा कोणावरही संशय नाही. मामाच्या अंत्यविधीसाठी आलेले असताना योगेश टिळेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली. आमच्या कुटुंबावर मोठा आघात झालेला आहे. हत्येमागचा तपास पोलीस यंत्रणा सक्षमपणे करत आहे. माझी आई, माझा परिवार मोठ्या धक्क्यामध्ये आहे. सगळी यंत्रणा काम करत आहे. गुन्हेगारांवरती कडक कारवाई होईल असे योगेश टिळेकर यांनी सांगितलं. सध्या सत्तेमध्ये असलेल्या व्यक्तीच्या घरामध्ये अशी घटना घडलेली पाहून आता सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पण अद्याप हे अपहरण कोणी केलं आहे आणि अपहरण कशासाठी केलेलं आहे, त्यांचा खून का करण्यात आला अशी कोणतीही माहिती अद्याप तरी समोर आलेली नाही. पोलीस यंत्रणा तपास त्यांचं कार तपास कार्य सुरू आहे आणि लवकरात लवकर ही माहिती आपल्या समोर येईलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.